नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. सध्या बाजारामध्ये कापसाची आवक वाढलेली आहे. रोज 2 लाख गाठींच्या दरम्यान कापूस विक्रीसाठी येतोय. एकीकडे आवक वाढत असताना दुसरीकडे काही बाजारांमध्ये कापसाच्या दरात सुधारणा देखील दिसून आली आहे. त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे CCIची खरेदी. CCI बाजारामध्ये आवक होणारा जवळपास निम्मा कापूस खरेदी करत आहे. रोज 2 लाख गाठी कापूस बाजारामध्ये येतोय, त्यापैकी 1 लाख गाठींच्या दरम्यान CCIची खरेदी होते आहे. त्यामुळे गुणवत्तापूर्ण कापसाला चांगला रेट मिळतोय. राज्यातल्या देखील काही बाजारांमध्ये कापसाचा बाजारभाव हा 7,500 रुपयांच्या देखील पुढे सरकला आहे. आता हा सरासरी बाजारभाव आहे, कमाल बाजारभाव कदाचित त्यापेक्षा जास्त देखील असू शकतो. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुणवत्तापूर्ण कापसाची बाजारातली आवक ही सध्या हळूहळू वाढते, परंतु अपेक्षेप्रमाणे हा कापूस मिळत नाही असं उद्योगांचं म्हणणं आहे. CCIचे खरेदी केंद्र म्हणजे CCIची कापसाची खरेदी आता सुरळीत सुरू झाली आहे. याचा देखील आधार या कापसाच्या दराला मिळतोय. आता आपल्या सगळ्याला माहिती आहे की CCIचे कापूस खरेदीचे निकष ठरलेले आहे. म्हणजे एकतर 8 ते 12% दरम्यान ओलावा असलेला कापूस CCI खरेदी करतोय, त्यामध्ये काळी कचरा असेल किंवा कापसाचा रंग असेल याचे सगळे निकष ठरलेले आहेत. म्हणजेच गुणवत्तापूर्ण कापूस CCI खरेदी करतं आणि हा कापूस जास्तीत जास्त CCIकडे जातोय, कारण खुल्या बाजारामध्ये या कापसाचे दर देखील कमी आहेत. त्यामुळं ज्या भागामध्ये CCIचे केंद्र जवळपास आहेत त्या भागामध्ये CCIला हा कापूस मोठ्या प्रमाणात विकला जातोय. आता ज्या भागामध्ये CCIचे खरेदी केंद्र सुरू नाहीत त्या भागातील शेतकऱ्यांना नाईलाजानं खुल्या बाजारामध्ये देखील हा कापूस विकावा लागतो, कारण बहुतांशी कापूस उत्पादक शेतकरी हे अल्पभूधारक किंवा त्यांची जमीन कमी आहे किंवा कापूस कमी असतो, त्यामुळे हे शेतकरी एकतर आपली खेडा खरेदी असेल किंवा जवळच्या बाजार समितीमध्ये हा कापूस नेऊन विकतायत. आता ज्या बाजार समित्यांमध्ये अशा कापसाचं आवकेचं प्रमाण चांगलं आहे त्या बाजार समित्यांमध्ये आपल्याला कापसाचे सरासरी बाजारभाव देखील चांगले दिसत आहेत. मग नेमक्या ह्या कोणत्या बाजार समित्या आहेत? तर असे बाजार म्हणजे जालना, अकोला, वणी, खामगाव, वर्धा, किल्ले धारूर, बार्शी टाकळी, सोनपेठ या बाजारांमध्ये कापसाचा बाजारभाव 7,700 ते 7,900 रुपयांच्या दरम्यान आपल्याला दिसून येतोय. कमाल बाजारभाव काही बाजारामध्ये 1-2 बाजारांमध्ये आपल्याला 8,000 रुपयांच्या दरम्यान देखील दिसून येतोय. परंतु 8,000 रुपये दर मिळालेला बाजार किंवा असे बाजार हे अगदी क्वचित आहे किंवा एखाद्या बाजारामध्ये असा दर आपल्याला मिळतोय. मग हा कापूस नेमका कोणता आहे? तर सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे हा गुणवत्तापूर्ण कापूस आहे. मग नेमका दुसऱ्या कापसाच्या ज्याची गुणवत्ता ही सरासरी आहे त्या कापसाचे रेट काय? तर हा कापूस सध्या बाजारामध्ये 6,900 ते 7,200 रुपयांच्या दरम्यान विकला जातोय. म्हणजेच कापसाच्या गुणवत्तेनुसार आपल्याला कापसाची दर पातळी दिसून येते. आता तुमच्यापर्यंत अनेक मेसेज येत असतील की अमुक बाजारामध्ये कापसाला 8,000 रुपये दर मिळाला, 7,800 रुपये दर मिळाला किंवा 7,700 रुपये दर मिळाला, तर तो बाजार हा गुणवत्तापूर्ण कापसाला मिळालेला असतो. म्हणजे कापूस विक्रीला नेण्याच्या आधी आपण आपल्यापर्यंत जर असा मेसेज येत असेल तर नेमकी शहानिशा करावी की नेमका हा दर नेमका कोणत्या कापसाला मिळतोय. आता दुसरीकडे जर आपण आयातीचं पाहिलं तर आयात देखील सुरू आहे. सरकारनं 31 डिसेंबरपर्यंत आयात खुली केलेली आहे. जवळपास 30 लाख गाठींच्या दरम्यान कापूस 31 डिसेंबरपर्यंत देशात येऊ शकतो असा अंदाज आहे.
त्यामुळे एकीकडे आयातीचा लोंढा आहे, दुसरीकडे बाजारामधली आवक सध्या वाढताना दिसते. असं असताना देखील CCIच्या खरेदीचा हा गुणवत्तापूर्ण कापसाला काहीसा आधार मिळतोय. आता जसं पुढच्या टप्प्यामध्ये CCIची खरेदी वाढत जाईल, म्हणजे जास्तीत जास्त कापूस CCIकडे जाईल, तसं खुल्या बाजारामध्ये देखील कापसाच्या दराला आधार मिळू शकतो. फक्त याच्यामध्ये सरकारनं माती करायला नको. म्हणजे सरकारनं जर 31 डिसेंबर नंतरही विनाशुल्क कापूस आयातीला परवानगी दिली किंवा मुदतवाढ दिली तर त्याचा आपल्याला बाजारावरती काही परिणाम दिसू शकतो. परंतु आपल्याला त्याचवेळी सांगता येईल की नेमकं सरकारनं जर असा निर्णय घेतला तर नेमकं त्याचा आपल्या बाजारावरती काय परिणाम होऊ शकतो. आता ऐन शेतकऱ्यांचा कापूस बाजारामध्ये येण्याच्या काळामध्ये सरकारनं आयात शुल्क काढून टाकलेलं आहे, त्यामुळं डिसेंबर नंतर काय होईल हे आत्ता सांगता येणार नाही. परंतु आपल्याला सरकारच्या या धोरणाकडे लक्ष ठेवून चालावंच लागेल. आता देशातलं कापूस उत्पादन यंदा कमी झालेलं आहे. कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाचं म्हणणं आहे की 305 लाख गाठी कापसाचं उत्पादन होणार आहे. परंतु सरकारनं जो नुकताच अंदाज जाहीर केला, आपला पहिला अंदाज जाहीर केला, त्यामध्ये देशातलं कापसाचं उत्पादन 292 लाख गाठींवर स्थिरावेल असं सांगण्यात आलं आहे. म्हणजे असा अंदाज सरकारनं व्यक्त केला आहे. तर दुसरीकडे काही उद्योगांचं म्हणणं आहे की 280 लाख गाठींच्या दरम्यान यंदा देशात कापसाचं उत्पादन झालेलं आहे. परंतु दुसरीकडे कापसाची मागणी ही सुस्त पडलेली आहे. अपेक्षेप्रमाणे मागणी नसल्यामुळंच आपल्या देशातलं उत्पादन कमी होऊन देखील आपल्याला अपेक्षित बाजारभाव मिळत नाही आहे. दुसरीकडं आयातीचा लोंढा सुरूच आहे, त्याचा देखील परिणाम आहे. प्रामुख्याने हे 2-3 कारणं आपले कापसाचे बाजारभाव उत्पादन कमी असताना देखील दबावात राहण्यामागं आपल्याला दिसून येतात. आंतरराष्ट्रीय बाजारात देखील कापसाचे बाजारभाव कमी आहे. ब्राझीलचा कापूस स्वस्त आहे आणि त्याचा परिणाम आपल्याला आंतरराष्ट्रीय बाजारावर दिसून येतोय. अमेरिकेच्या बाजारामध्ये देखील कापसाचे बाजारभाव हे आपल्याला दबावातच दिसून येत आहेत, कारण जागतिक पातळीवर देखील कापसाची मागणी ही कमी झालेली आहे. एकंदरीतच या सगळ्या घडामोडींचा आपल्याला कापसाच्या बाजारावरती नकारात्मक परिणाम दिसून येतोय. परंतु उत्पादन कमी झाल्यामुळं आपल्याला काहीसा आधार दिसून येतोय. त्यामुळं आपण जर कापूस विक्रीचं नियोजन करत असाल आणि आपला जर CCIच्या दर्जाचा कापूस आपल्याकडे असेल तर हा कापूस CCIलाच घालावा. पण जर आपल्याकडे कमी गुणवत्तेचा कापूस असेल आणि आपण जर दरवाढीच्या अपेक्षेनं थांबू शकत असाल तर काही दिवस थांबायला हरकत नाही, असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. परंतु 31 डिसेंबरनंतर आपल्याला सरकारचं धोरण बघावं लागेल की नेमकं सरकार आयात शुल्क पुन्हा लागू करतं की शुल्कमुक्त आयातीला मुदतवाढ देतं. त्यानुसार आपल्याला बाजाराची चाल नेमकी काय राहील ते सांगता येईल. परंतु सध्या तरी आपण 31 डिसेंबरपर्यंत काय घडामोडी घडतायत आणि त्याचा बाजारावरती काय परिणाम होतोय याचा आढावा घेतोय. पुढच्या टप्प्यात बाजारामध्ये जे काही घडामोडी घडतील त्याचा आढावा आपण घेतच राहू. तसंच CCIची खरेदी आणि बाजारातली आवक याचा नेमका कसा कसा परिणाम दरावरती होत चालतोय याचा देखील आपण आढावा वेळोवेळी घेत जाऊ. या व्यतिरिक्त देखील आपल्याला काही माहिती हवी असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.